हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीच्या नूतन सदस्यांची कमिटी अध्यक्षांसह जाहीर करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून रिक्त असलेल्या संजय गांधी अनुदान समितीला एकूण नऊ सदस्य मिळाले. यात भाजप, शिवसेना, शिंदे गट, जनसुराज्य, राष्ट्रवादी, अजित पवार गट या महायुतीतील घटक पक्षांचा समावेश आहे. मात्र भाजपचे घटक असलेल्या व विधानसभा मतदारसंघात स्वतःच्या गटाची ताकद असणाऱ्या आवाडे गटाला मात्र डावलल्यानं चर्चेचा विषय बनला आहे. मात्र आवाडे गटाला डावलण्यामागचा नेमका राजकीय हेतू काय हे अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी याचे परिणाम येणाऱ्या काही दिवसात दिसतील अशी चर्चा दबक्या आवाजात तालुक्यात चालू आहे. दोन दिवसांपूर्वी कोल्हापूर इथं झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत माजी मंत्री आमदार प्रकाश आवाडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबतचं पत्र देखील दिलं होतं. असं असताना आवाडे गटाला हातकणंगले संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीतून डावलल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. विधानसभा मतदारसंघात आवाडे गटाने सहकारासोबतच ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषद मतदारसंघापर्यंत गटाची राजकीय ताकद निर्माण केली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर गेले चार वर्ष ते भाजपचा घटक म्हणूनच राहिले आहेत. जिल्ह्यातील राजकारणातही आवाडे गटाने नेहमीच भाजपसोबत राहण्याची भूमिका घेतली आहे. असं असताना आवाडे गटाला डावलल्यानं हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील आवाडे समर्थक मात्र नाराज असल्याचं चित्र आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील संजय गांधी समितीची निवड करताना किमान दोन आवाडे गटाच्या सदस्यांची निवड होणं अपेक्षित होतं. मात्र आवाडे गटाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत समितीपासून दूरच ठेवल्याचं चित्र आहे. यावेळी माहिती देताना माणगावचे सरपंच राजू मगदूम म्हणाले, हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये आवाडे गटाची ताकद मोठी आहे. संजय गांधी कमिटी नेमत असताना त्या कमिटीमध्ये दोन सदस्य आवाडे गटाचं घेण्याचं मान्य केलं होतं, पण आवाडे गटाला डावलून ही समिती घाई गडबडीत तयार केली आहे. आम्ही घटक पक्ष असताना आम्हाला डावलणं योग्य नाही. याबाबत आमदार प्रकाश आवाडे योग्य भूमिका वरिष्ठांसमोर मांडतील असं सरपंच मगदूम यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची संजय गांधी निराधार समिती जी काल गठीत झाली आणि त्याची घोषणा झाली, त्या समितीमध्ये आमदार प्रकाश आवाडे गटाच्या कार्यकर्त्यांना संधी दिली गेली नाही. खरं बघायला गेलं तर पहिल्या दिवसापासून आमदार प्रकाश आवाडे हे भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. घटक पक्ष म्हणून हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील संजय गांधी समितीमध्ये आवाडे गटाच्या दोन कार्यकर्त्यांना संधी देण्याचे निश्चित झाले होते. कारण गत विधानसभा निवडणुकीमध्ये ताराराणी पक्षाचा उमेदवार उभा होता आणि त्या ताराराणी पक्षाच्या उमेदवाराला लक्षणिक अशी मते पडलेली आहेत आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये आवाडे गटाची ताकद ही फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण जुनी तेरा गावे जी पूर्वी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात होती, ज्या गावामध्ये आजही आमदार प्रकाश आवाडे साहेबांचं प्राबल्य आहे, ती गावे आता हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये जोडली गेली आहेत.
आणि अशा परिस्थितीमध्ये तेथील कार्यकर्त्यांना हा एक न्याय देण्यासाठी आमदार आवाडे साहेबांनी दोन सदस्यांना त्यामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत पत्र दिले होते. पण ही समिती जाहीर करत असताना अतिशय घाईगडबडीत ही समिती जाहीर केलेली आहे. त्यामुळे याबाबत आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी याबाबत तक्रार केली असून आमदार प्रकाश आवाडे साहेब हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्यासोबत बोलत असून लवकरच यातून मार्ग निघेल. पण हातकणंगले विधानसभा मतदारसंघाच्या समितीमध्ये किंवा हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांना डावलून किंवा ताराराणी पक्षाला विश्वासात न घेता कोणतंही काम इथून पुढं सहन के करून घेतलं जाणार नाही. माझी विनंती आहे, आपल्याला भविष्यात येणाऱ्या सर्वच निवडणुका जिंकायच्या असतील तर एकमेकाच्या विश्वासानं, एकमेकाच्या साथीनं ह्या निवडणुका आपण जिंकूया. एकमेकाचे पाय खाली खेचण्यात अर्थ नाही, यामध्ये नुकसान आपलंच होणार आहे. त्यामुळे माझी सर्व घटक पक्षांना विनंती आहे की एकमेकाला सांभाळून घेऊन, एकमेकाला साथ देऊन आणि सत्तेचा वाटा ज्या पद्धतीनं वरिष्ठ लेवलला ठरलेला आहे त्या पद्धतीनंच आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी होऊया आणि संजय गांधी निराधार समितीच्या या तालुक्याच्या झालेल्या समितीमध्ये आवाडे गटाच्या सदस्यांना लवकरच संधी मिळेल. कारण यासाठी आमदार प्रकाश आवाडे साहेबांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्यासोबत बोलणं झालेलं असून याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय आपल्याला बघायला मिळेल.